मुंबई उपनगर आणि मुंबई शहर ह्याला जो पाणी वाटप होतो, उपनगराची लोकवस्ती जास्त असून सुद्धा उपनगराला पाणी पुरवठा कमी होतो जो सिटीला होतो त्याच्या रेशोप्रमाणे. आणि उपनगरातलं शेवटचं टोक म्हणजे दहिसर विधानसभा आणि आम्हा दहिसर विधानसभेमध्ये पाणी पुरवठा हा टनेलच्या मार्फत आणि रिझर्वायरच्या मार्फत होतो. टनेलला 55 पाऊंड प्रेशर असायला पाहिजे, पण आम्हाला जे प्रेशर मिळतं ते 45. त्यामुळे माझ्या विधानसभेमध्ये LIC colony असेल किंवा म्हात्रेवाडी असेल, जयवंत सावंत रोड असेल, रुस्तमजी असेल, ह्या बाजूला गावठण असेल, कांदरपाडा असेल किंवा NL complex असेल, आशिष कॉम्प्लेक्स असेल, आमचं आनंदनगर असेल, रतननगर, त्याचप्रमाणे आंबेवाडी, एकसरगाव आणि ह्या परिसरामध्ये पाणी खूपच कमी येतं आणि आम्हाला टनेलचं प्रेशर येता येता जवळजवळ अर्धा तास लागतो आणि त्या प्रेशर आल्यानंतर आम्हाला जो पाणीपुरवठा होतो तो कमी दाबाचा होतो, त्यामुळे लोकांना पाणी मिळत नाही. आणि लोकांकडनं ही सुद्धा एक ओरड आहे की जर पाणी कमी आहे, पाणी दबाव कमी आहे, मग टँकर कसे काय लोकांना मिळतात? एकेका सोसायटीमध्ये 4-4.5 हजार रुपये एका टँकरला द्यायला लागतात आणि मोठ्या कॉम्प्लेक्समध्ये तर 5 ते 6 टँकर घ्यावे लागतात. त्यामुळे मुंबई महानगरपालिकेने तातडीने जे पाणीपुरवठा होतोय, कुठे लॉस आहे, 25% लॉस किंवा चोरी असेल तर ही 25% कुठल्या ठिकाणी होते, गळती कशी होते, काय जुन्या जलवाहिन्या आहेत त्याच्यातून लॉस होतो, ह्याचं मुंबई महानगरपालिकेने तातडीने चौकशी करून दहिसरकरांना पाण्याचा लाभ द्यावा, लवकरात लवकर सुरळीत पाणीपुरवठा करावा अशी मागणी आज केली.
टीबी जो बीमारी होतं त्याच्याबद्दलही आपली.
हां, देशाचे यशस्वी पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांनी nikshay mitra व्हा असं आव्हान केलं आहे आणि दहिसर विधानसभेमध्ये आमचे वॉर्ड ऑफिसर असतील, आमचे DMC असतील, मी आमदार असेल, आमचे नगरसेवक असतील, आमचे कार्यकर्ते असतील, आम्ही ह्या सर्वांनी प्रत्येकाने आम्ही nikshay mitra झालेले आहोत. आणि असंच मी जनतेलासुद्धा आव्हान करते की TB पेशंटला औषधाचा पुरवठा योग्य होतो, पण त्याला जर प्रोटीनयुक्त अन्न मिळालं नाही तर ते लवकर बरे होऊ शकत नाही. म्हणून TB रोग आपल्याला पूर्ण TB मुक्त करायचा असेल तर nikshay mitra व्हा आणि TB पेशंटला मदत करा.